ड्रग्ज विषय तर गेल्या 15 दिवसात आला नाही. जो आला तो एका महानगरपालिकेच्या शाळेच्या जवळ एक इलेक्ट्रॉनिक सिगार विकली जाते, तर त्याचा परवाना काढून घेतला आहे. त्यापुढे शाळेच्या 100 मीटर परिसरामध्ये तंबाखू जरी विकला, काय म्हणतो त्याला आपण, गुटखा जरी विकला तरी त्याचं लायसन काढण्याचे अधिकार हे महानगरपालिकेच्या आयुक्तांना दिलेले आहेत. हा सिगार सापडलेल्याचं लायसन काढून घेतलं आहे आपण. त्यामुळे आत्ता आपला प्रयत्न असा आहे की ड्रग्ज विषयामध्ये कंट्रोल म्हणून सांगली वेगवेगळ्या विषयामध्ये जसं एक मॉडेल म्हणून उभं राहिलं, शाळांमध्ये मॉडेल उभं राहिलं, प्राथमिक आरोग्य केंद्र मॉडेल उभं राहिलं, आता उद्योगामध्ये मॉडेल उभं राहिलं, तसं ड्रग्ज या विषयामध्ये एक मॉडेल उभं राहावं यासाठी एका बाजूने प्रबोधन, दुसऱ्या बाजूने छापे आणि तिसऱ्या बाजूने सापडलेल्यांना नीट शिक्षा होईल यासाठी टीमवर्क. त्यामुळे अजूनही विटेतले जे गुन्हेगार आहेत ते बाहेर आले नाहीत आणि ते कसे येणार नाहीत याचा सगळा कायदेशीर खल आम्ही सारखा करत असतो. आणि त्यामुळे चौथा जो आहे त्याची घोषणा मी आज करतो. ती मी पुण्यात परवा पुण्यापुरती केली, कोथरूडपुरती केली, की याची लागण लागलेला तरुण तरुणी प्रबोधनाने बाहेर येऊच शकत, त्याला ट्रीटमेंटच लागेल. त्यासाठी एक चिकित्सा केंद्र आम्ही सांगलीमध्ये उभं करतो. कलेक्टरांची जबाबदारी केली आहे, हे CSRच्या माध्यमातून करू. मध्यवर्ती जागा, प्रशस्त जागा, आवश्यक असणारा स्टाफ, डॉक्टर्स, नर्सेस सगळे, आणि पालकांनी आपल्या मुलांना त्या ठिकाणी आणायचं, कारण एकदा का सटक लागली तर ड्रगच्या विळख्यातून बाहेर पडणाऱ्या ट्रीटमेंटशिवाय प्रबोधन हे मार्गच नाही. प्रबोधन आधी आहे. असे 3 मार्ग चालले होते, तर आपण चौथा जोडला. महिनाभरात त्याचं क्लिनिक आपण या ठिकाणी सुरू करू.